Solapur शहरात होणाऱ्या आगामी महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राजकीय हालचालीत अधिक वेग आला आहे. काँग्रेस पक्षाचे अल्पसंख्याक युवक अध्यक्ष मोहसीन मैंदर्गीकर यांनी महापालिका निवडणुकीत काँग्रेस पक्षाकडून प्रभाग क्रमांक चौदा व प्रभाग क्रमांक आठ मधून उमेदवारी मिळावी अशी अधिकृत मागणी करत शहर काँग्रेस कमिटीमध्ये निवेदन सादर केले. मोहसीन मैंदर्गीकर यांनी काँग्रेस शहराध्यक्ष चेतन नरोटे यांना हे निवेदन देताना सांगितले की दोन्ही प्रभागांमध्ये त्यांनी गेल्या काही काळात पक्ष संघटना मजबूत करण्याचे मोठे काम हाती घेतले आहे. स्थानिक समस्यांवर सातत्याने पाठपुरावा करणे, नागरिकांशी संवाद, युवकांना राजकारणात प्रविष्ट करून घेणे तसेच अल्पसंख्याक समाजातील प्रश्नांवर आवाज उठवणे यामुळे स्थानिकांमध्ये त्यांची चांगली ओळख निर्माण झाली आहे. निवेदन देताना काँग्रेस कमिटी कार्यालयात वातावरण उत्साही दिसून आले. या प्रसंगी मोहसीन मैंदर्गीकर यांच्या समवेत मोठ्या संख्येने युवक कार्यकर्त्यांनी उपस्थित राहून त्यांना सक्रिय पाठिंबा दर्शवला. कार्यकर्त्यांच्या या उपस्थितीमुळे आगामी निवडणुकीत त्यांची उमेदवारी मजबूत असल्याचे राजकीय वर्तुळात बोलले जात आहे. शहराध्यक्ष चेतन नरोटे यांनी उमेदवारीसाठी करण्यात आलेल्या मागणीची नोंद घेऊन ती पुढील समितीकडे पाठवण्यात येईल असे सांगितले.
मै मोहसीन मुंद मैंदर्गीकर हे अल्पसंख्याक पक्षाचे उपाध्यक्ष आहेत. एक युवक धडपडीचा नेता शिंदेसाहेब व ताईवर विश्वास ठेवून काँग्रेस पक्षामध्ये त्यांनी दोन महिन्याखाली प्रवेश केला. मी अनेक वर्ष त्यांचं काम बघतो आहे. ते प्रभाग चौदा आणि प्रभाग आठमध्ये इच्छुक आहे. जरूर येणाऱ्या काळामध्ये काँग्रेस युवकांना तिकीट देईल. मैंदर्गी आणि त्यांचे सर्व टीम ह्या ठिकाणी काँग्रेस भवनमध्ये हे मॉब आणि त्यांच्या कुटुंबासह सगळे या ठिकाणी आले होते. जरूर शिंदेसाहेब आणि त्यांच्या यांच्या आम्ही जरूर मैंदर्गीसाठी शब्द टाकेन. आणि एक चांगला कार्यकर्ता, नेता, गरिबांची नाळ जोडलेल्या, गरिबांसाठी काम करणारा, प्रत्येक मोमेंटमध्ये आमचे जेव्हा काँग्रेस पक्षाचे कुठलेही मोमेंट असेल त्यामध्ये ते नेहमी असतात. तर येत्या महापालिकेमध्ये असे युवकांना तिकीट देण्याचा जरूर आम्ही प्रयत्न करूयात.